सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
आमदार नितेश राणेंच्या प्रयत्नातून कणकवली येथे साकारत असलेल्या बहुचर्चित 900 कोटी रुपये गुंतवणुकीच्या एजी डॉटर्स कंपनीच्या कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
केवळ कणकवलीच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्हा झिरो वेस्ट करण्याच्या कचरा प्रक्रिया प्रकल्पाचा AG daughters waste processing company आणि कणकवली नगरपंचायतमध्ये करार झाला. आमदार नितेश राणे यांच्या पुढाकाराने कणकवलीत 900 कोटी रुपयांची गुंतवणूक या प्रकल्पात होणार आहे. यावरून विरोधकांनी राजकीय टीकाही केली. मात्र या टीकेला भीक न घालता या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला बुधवारी सुरुवात झाली.
विनायक राऊत यांनी निवडणुकीला सामोरे जात असताना कणकवली नगरपंचायतीच्या मार्फत जो आम्ही नगरपालिकेने छापलेला जो आमचा वचननामा होता, तर त्यामध्ये एजी डॉटर्सचं कामाला सुरुवात केली असं आम्ही सांगितलं होतं. आणि त्याच्यावर बरोबर विरोध करताना या राऊतांनी कणकवलीमध्ये प्रेस घेतली आणि प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं होतं की हा एजी डॉटर्स प्रकल्प जो कचऱ्याचा प्रकल्प आहे हा बोगस आहे आणि हा प्रकल्प हा कधी होणार नाही. तर त्या संदर्भात मी राऊत आणि राऊतांबरोबर असणाऱ्या सर्व ज्या प्रेसमध्ये असणाऱ्या सर्व माणसांना सांगू इच्छितो की काल मतदान झालं 23 तारीख आणि आज 24 तारीख. आज राऊत आणि त्यांच्या सर्व साथीदारांनी एजी डॉटर्स जिथे प्रकल्प आपला चालू आहे गार्बेज डेपोजवळ, तिथे जर आज ते गेले तर त्यांना तिथे दिसेल की आज पूर्ण एजी डॉटर्सच्या जवळजवळ 3 का 4 गाड्या भरून कंपाऊंड वॉलचं सामान आलेलं आहे.
कचऱ्यापासून वीज, खत, पाणी निर्मिती करणारा हा बहुउद्देशीय कचरा प्रक्रिया प्रकल्प आहे. आमदार नितेश राणे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. एजी डॉटर्स कंपनीला होणाऱ्या नफ्यातील 1% नफा कणकवली शहराच्या विकास कामांसाठी खर्च करण्यात येणार आहे. विरोधकांनी हा प्रकल्प म्हणजे निवडणूक जुमला असल्याची टीकाही केली होती. पण लोकसभेचे मतदान संपताच लगेच दुसऱ्या दिवशी या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करून आमदार नितेश राणे यांनी प्रत्यक्ष कृतीतूनच देव शब्द तो पूर्ण करू याची प्रचिती जनतेला दिली.
कणकवली शहरातील आमदार नितेश राणे यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे एजी डॉटर्स कचरा प्रक्रिया प्रकल्प. 9 डिसेंबर 2018 रोजी या कचरा प्रकल्पाची इथं पायाभरणी करण्यात आली होती. भूमिपूजन जे होतं ते माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये एजी डॉटर्स कंपनीचे अजय गिरोत्रा यांच्या उपस्थितीमध्ये इथं पूर्ण करण्यात आलं होतं. आपण आता आहोत कचरा प्रकल्प ज्या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की आज इथं या एजी डॉटर्स महत्त्वाकांक्षी कचरा प्रकल्पाच्या ठिकाणी इथं त्यांच्या कंपनीच्या वतीने इथं एक पोल जे आहेत ते उभारणीसाठी इथं आज दाखल झालेले आहेत. 50हून अधिक पोल आहेत आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत एजी डॉटर्स कंपनीचे अधिकारी आहेत. क्या नाम सर आपका?
दिलीप पटेल सर.
क्या कहेंगे, आज आप लोगों ने ये पोल यहाँ पर लाया है?
सर, हम लोग एजी टोटल की तरफ से आए और प्रीकास्ट कंपाउंड वॉल का यहाँ पे काम चालू करेंगे. अभी 50 पोल आया है और 98 आना है, वो 2 दिन में डिलीवरी हो जाएगा. 2 प्रीकास्ट केबिन भी आ रहा है, वो भी परसों आ जाएगा.
आज के दिन में आप कितना काम करेंगे?
आज के दिन में सर यहाँ पे अनलोड करके इसका इरेक्शन चालू कर देंगे मोस्ट प्रोबेबली.
तकरीबन और कितने दिन लगेंगे? एक पोल जो आएंगे और 98 पोल आपके लाने का बाकी है, वो कब आएंगे?
वो हम पूरा दिन का पूरा काम 15 दिन में ख़त्म कर देंगे.
उसका पूरा पोल बिठाकर पूरा खत्म कर.
पोल बिठा के, पैनल बिठा के गाड़ी की.
तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज 24 एप्रिल आहे आणि आज तर इथं एजी डॉटर्सचे जे काही कचरा प्रकल्प होणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते साहित्य बघू शकतो आपण की खाल्ले. आता बघितलं आपण तर इथं क्रेनसुद्धा जी आहे ती क्रेनसुद्धा मागवण्यात आलेली आहे आणि ह्या क्रेनच्या माध्यमातून हे पोल जे आहेत हे पोल सर्व इथं उतरवले जातील. आणि की एजी डॉटर्स कंपनीचे पटेल आता अधिकारी आपल्याशी बोललेत त्यानुसार पुढील 15 दिवसांमध्ये सर्व 138हून अधिक जे काय पोल असतील ते इथं बसवून घेण्यात येतील आणि पुढचं काम जे आहे ते सुरू करण्यात येईल. थोडक्यातच काय की एजी डॉटर्स कणकवलीतील कचरा प्रकल्प जो आहे अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि बहुउद्देशीय असा प्रकल्प, या कामाची प्रत्यक्ष सुरुवात जी आहे ती आज 24 एप्रिल 2019 रोजी सुरू झालेली आपणास बघायला मिळते. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंदूर लाईव्ह, कणकवली.